पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर नुकताच आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल झालेला गुन्हा हा खोटा असून तो गुन्हा 7 दिवसात चौकशी करून मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. आज 16 ऑगस्ट रोजी परभणीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केले असून बाबाजानी यांच्यावर राजकीय सुडापोटी हा गुन्हा जाणून बुजून दाखल करण्यात आलेला आहे असा आरोप समर्थकांनी केला आहे. सदरील गुन्ह्यामागे राजकीय हेतू आहे, याकरिता आपण या गुन्ह्याचा सखोल चौकशी करून गुन्हा मागे घेण्यात यावा असे या निवेदनकर्त्यांनी निवेदनात म्हटले आहे. खोटा गुन्हा मागे घ्यावा अन्यथा 7 दिवसानंतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याबाबतचे बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी प्रसारमाध्यमांशी बोलतानाही सांगितले. सदरील निवेदनावर मौलाना झहीर अब्बास, इम्रान लाला, नदीम काजी, संदीप हिवाळे, श्रीकांत देशमुख, फारुख बाबा, सय्यद अझहर, सुदर्शन बनसोडे, अजिंक्य हिवाळे, फेरोज पटेल, बाबू पटेल, सय्यद अमीन, रवी चौधरी, दीपक काळे, रिजवान पटेल, अनिल बोराडे, इम्रान खान, अब्दुल रशीद, अरुण हिवाळे, धीरज अंगारे, सागर हिवाळे, संजय शामर्जी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज हम SP office को आए हैं बाबा खान साहब पे जो खोटा गुना दाखिल हुआ उसके लिए, और हमने SP साहब को निवेदन दिए। SP साहब ने बोले कि भाई जो है तो ये चौकसी करके हम जो भी है इसमें जो हकीकत है उसको सामने लाने की कोशिश करेंगे। हमने बोले उनको कि भाई 7 दिन का हम आपको ये 7 दिन में जो है चौकसी लगा के इसको क्या है क्लियर करना पड़ेगा, नहीं करेंगे तो 7 दिन के बाद हम जो है तो हम पूरा परभणी शहर बंद करके पूरा हम वापस से आंदोलन करेंगे।
की पाथरीमध्ये आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या निषेधात आम्ही इथे SP office Parbhani येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे फक्त राजकीय षडयंत्र आहे. इथं आम्ही निवेदनाद्वारे असं म्हणले आहे SP साहेबांना की याची पूर्ण अगोदर सखोल चौकशी करा आणि नंतरच हे गुन्हा दाखल करा, नाहीतर हे गुन्हे परत घ्या, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. SP साहेबांनी सुद्धा आम्हाला असे आश्वासन दिले आहे की आम्ही अगोदर पूर्ण ह्या गुन्ह्याची चौकशी करू आणि नंतरच काय ते पुढचं करू.